झालं माझ्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं माझ्या मित्राचं लग्न झालं, झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं आमच्या मित्राचं लग्न झालं. दोस्त होता आमचा भारी, जपत होता दोस्ती यारी. आता येणार बायको घरी, मग जाणार घरी लवकरी. आता तुला रोज भांडे घासावं लागणार वय, हा? आमचा दोस्त यो संसारिक झाला, मित्र सोडून बायकोच्या आहारी गेला. किती समजून सांगू आहो त्याला, पण म्हणतो हा झुकेगा नहीं साला. आता झालं माझ्या मित्राचं लग्न झालं, झाला झाला माझा मित्र संसारी झाला. वहिनी, अहो वहिनी, आमच्या भावाला जास्त त्रास देऊ नका बर का. कधी आलाच घरी उशिरा तर त्याला घरात घ्या हो. आठवड्यातून दोनदा आमच्याकडे पाठवी जा हो. मित्रा चल की र हॉटेलला जेवायला जाऊ, तिथं जाऊन रस्सा वाटी खाऊ, 40-50 रुपये कॉन्ट्री आम्ही बी देऊ. अन झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं, झालं झालं आमच्या मित्राचं लग्न झालं, झालं आमच्या दोस्ताचं लग्न झालं. आम्ही वहिनीला समजून सांगितलंय, तुला घरातलं काम करायला नाही लावणार त्या. सुखाने संसार कर रे बाबा.